मन- Manoj Jarange तब्येत बिघडली आहे. Manoj Jarange सोमवारपासून पुन्हा उपोषणाला बसले होते. त्यानंतर Manoj Jarange तब्येत आता बिघडली आहे. Manoj Jarange हे सोमवारपासून पुन्हा उपोषणाला बसले होते. हैदराबाद आणि बॉम्बे गॅझेट लागू करा अशी मागणी ते करतायत. ओबीसीतूनच मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीवर ते ठाम आहेत आणि यासाठी ते पुन्हा उपोषणाला बसले आहेत आणि Manoj Jarange तब्येत आता बिघडली आहे. Manoj Jarange हे सोमवारपासून पुन्हा उपोषणाला बसले आहेत. त्यांनी उपोषणाचं हत्यार उपसले. ओबीसीमधूनच मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीवर ते ठाम आहेत. तसंच हैदराबाद गॅझेट आणि बॉम्बे गॅझेट लागू करा असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ते उपोषणाला बसलेत आणि आता Manoj Jarange तब्येत बिघडली आहे. याबाबत अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, याबाबत अधिकची माहिती.
आदिती, आपण बघू शकतो आहे Manoj Jarange पाटील यांची तब्येत जी आहे ती मोठ्या प्रमाणात जी आहे ती खालावलेली आहे, कारण की आजचा चौथा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा आणि डॉक्टरांनी उपोषणाच्या दुसऱ्याच दिवशी असं सांगितलं होतं की हे सहाव्यांदा उपोषण करत आहेत, त्यामुळे त्यांची प्रकृती जी आहे वेगाने जी आहे ढासळत आहे आणि त्यामुळे कुठेतरी यांनी ओ आर एस पाणी असेल किंवा सलाईन असेल, I V fluid असेल ते घेणं गरजेचं आहे असं दुसऱ्याच दिवशी जे आहे सांगण्यात आलं होतं शासकीय डॉक्टर यांच्याकडनं. आज जे आहे सकाळपासूनच Manoj Jarange पाटील यांची तब्येत काही ठीक नाही आहे अशा पद्धतीत अहवाल समोर आला होता आणि सोबतच तिथे अशी देखील घटना घडली की त्यांची शुगर लेवलमध्ये काहीतरी बदल आढळला, त्यामुळे त्यांनी डॉक्टर यांना प्रश्न देखील केला होता.
जी
पण आता मागील वीस मिनिटांपासून ते त्यांचे उपोषण स्थळावरनं जेव्हा ते खाली आले तर त्यामुळे आपण बघू शकतो की त्यांना चालता देखील येत नाही आहे, त्यांना आता चक्कर आलेली आहे, त्यांना गुंगी आलेली आहे, चक्कर आलेली आहे आणि ते व्यासपीठाच्या जवळ खालचा जो भाग आहे जो चालण्यासाठी वगैरे केलेला आहे त्याच ठिकाणी ते थांबलेले आहेत, ते चालू नाही शकलेत आणि ते जे आहेत आता अशा अवस्थेमध्ये इथे आहेत आणि बाकीचे मराठा समाजाचे जे त्यांचे व्हॉलेंटियर आहेत, स्वयंसेवक आहेत, ते त्यांच्या त्यांना आवाज देण्याचा प्रयत्न करत आहेत.
जी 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 शुभम, याबाबत अधिकची चर्चा तुमच्याशी तेजस करतील.
आणि सोबतच आज सकाळपासून
अगदी शुभम, आपण पाहतोय चौथा दिवस आहे Manoj Jarange यांच्या उपोषणाचा, मात्र उपचार घेण्यास Manoj Jarange यांनी नकार दिलेला आहे. याबाबतची काही माहिती तपशील मिळत आहेत का शुभम?
अ, अर्थातच अर्थातच त्यांना सांगण्यात आलं होतं की पाणी घ्या किंवा आयव्ही घ्या, ओ आर एसचं पाणी घ्या असं सांगण्यात आलं होतं त्यांना अ, दुसऱ्याच दिवशी उपोषणाच्या. पण आजचा चौथा दिवस आहे, आज त्यांची तब्येत जी आहे चांगलीच खालावलेली दिसून येत आहे. आपण ही लाईव्ह दृश्य जी आहे फक्त जय महाराष्ट्रवर पाहू शकत आहोत.
अगदी.
आणि कुठेतरी Manoj Jarange पाटील यांची तब्येत बिघडलेल्या कारणाने कुठेतरी वातावरण देखील आता जे आहे इकडचं थोडं अ, संक्षिप्त झालेलं आहे, कारण की इथे त्यांना भेटायला आलेले जे मराठा नागरिक आहेत ते देखील विचारात पडलेले आहेत की त्यांचं जे मराठ्यांचं जे दैवत आहे Manoj Jarange पाटील यांची तब्येत बिघडलेली आहे.
हम्म. हम्म.
आज सकाळपासूनच जे नागरिक भेटायला येत आहेत त्यांना अ, अ, भे-, भेट घेण्यासाठी येत आहेत, त्यांनी देखील अशी मागणी केलेली आहे की निदान त्यांनी पाणी तरी प्यावं, अ, पाण्याचं तरी सेवन करावं, असं मागणी जी आहे आज सकाळ, सकाळपासूनच येणारे सर्व नागरिक जे आहेत ते करत आहेत. आज संभाजीनगर आणि बीडमधून नागरिक जे आहेत त्यांना भेटायला इथे आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं असं सांगण्यात येत होतं. ते
अगदी शुभम, जरांगे यांची प्रकृती खालावल्यानंतर काही डॉक्टरांनी त्यांची तपासणी केलेली आहे. डॉक्टरांनी नेमकं तपासल्यानंतर काय सांगितलेलं आहे? कारण आपल्यापर्यंत जी माहिती येते ती आहे की कमी होणारी साखर वाढली कशी, असं Manoj Jarange यांचा प्रश्न आहे. याबाबत काही सविस्तर तपशील कळतायत का?
अ, अगदी बरोबर. अ, आज डॉक्टरांच्या ज्या आहेत दोन टीम या ठिकाणी आल्या होत्या. एक जी, जी टीम सकाळ संध्याकाळ तपास करत असते आणि आज जालन्यातील, अ, ब-, शासकीय टीम आली होती, सिव्हिल हॉस्पिटलची टीम आली होती या ठिकाणी आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की जरांगे यांना काही ना काहीतरी सेवन करणं गरजेचं आहे किंवा समजा ते उपोषणावर ठाम आहेत तर त्यांनी निदान, अ, सलाईनद्वारे जे आहे त्यांनी ट्रीटमेंट घ्यावी असं त्यांनी जे आहे आज सकाळी, अ, सांगितलं होतं साडे अकरा वाजताच्या सुमारास. आणि त्यानंतर आता त्यांना अशक्तपणा झालेला आहे, चक्कर त्यांना आली होती आणि या ठिकाणी बघू शकतो एकीकडे डॉक्टरची टीम जी आहे सलाईन आणि आयव्ही फ्लुइड घेऊन जी आहे स्टेजच्या जवळ आलेली आहे.
हम्म.
आणि इथून पुढे आता काय होणार, अ, जरांगे हे सलाईन लावू देणार का की प्रशासनाला नकार देणार आहेत हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. जरांगे यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे.
अगदी शुभम, सोबतच राहा, आपण प्रेक्षकांना ही दृश्य दाखवूया. Manoj Jarange यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपोषण करते आणि त्यांचे समर्थक या ठिकाणी जमलेले आहेत. काही वेळापूर्वी आपण जर पाहिलं तर Manoj Jarange हे या उपोषण स्थळावरून थोडे पुढे गेलेले होते, मात्र पुन्हा हे सगळं उपोषण सुरू असतानाच त्यांची तब्येत खालावलेली आहे. डॉक्टरांची तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना तब्येतीची काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. मात्र Manoj Jarange हे आपल्या उपोषणावरती ठाम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शुभम, साधारणतः कार्यकर्ते आणि समर्थक देखील Manoj Jarange यांचे ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. यानंतरची भूमिका किंवा मग यानंतरचं Manoj Jarange यांचं उपोषण कशा पद्धतीनं असेल असं वाटतंय? काही प्रशासकीय अधिकारी ह्या ठिकाणी येणार आहेत का किंवा मग तिथले नेते काही Manoj Jarange यांच्याजवळ चर्चा करणार आहेत का?
अ, अर्थातच आपल्याला अशी कोणती माहिती जी आहे ती मिळत नाही आहे. कोण अ, यांना ब- यांची प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आणि अन्यथा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याबद्दल चर्चा करण्यासाठी कोण येणार आहे का, अशी कुठलीच माहिती आज अ, सकाळपासूनच जी आहे कुठलीच मिळालेली नाहीये. सरकारचं देखील या ठिकाणी कोणी अ, अ, आलेलं नाही आहे. शिष्टमंडळ देखील यावेळेस कोणतं पोचलं नाही, कारण की याआधी जेवढेही आंदोलनं झालेले आहेत त्यावेळेस आपण बघू शकतो की प्रत्येकदा कोण ना कोणतरी शिष्टमंडळ येत होतं किंवा अ, सर्व अ, सर- सरकारचे जे लोक होते ते या ठिकाणी भेट घ्यायला येत होते. अ, पण मागचं आंदोलन असो की आताचं सुरू असलेलं आंदोलन असो, कुठेतरी अ, सरकारकडनं जे आहे अ, संपर्क जरांगे यांच्यासोबत अ, कमी करण्यात आलेला आहे, संवाद जो आहे तो कमी करण्यात आलेला आहे. आणखी एका वर्षातलं हे सहावं आंदोलन आहे आणि त्यामध्ये देखील अनेकदा अ, जरांगे यांनी रॅलीज काढल्या होत्या, ते मुंबईपर्यंत आले होते आणि मुंबईला येताना त्यांना नवी मुंबई वाशी या वेशीपर्यंतच जे आहे थांबवण्यात आलं होतं, मुंबईमध्ये येऊ, अ, येऊ नव्हतं दिलं. आणि त्यावेळेस देखील अ, सर्व मागण्या ज्या आहेत जरांगे यांच्या ठाम होत्या आणि आत्ताच्या स्थितीमध्ये पण ते त्यांच्या सर्व मागण्यांवर ठाम आहे. आणि त्यांनी उपोषणाला बसण्याआधी जी पत्रकार परिषद घेतली होती तेव्हा त्याच्यात सांगितलं होतं.
जी जी धन्यवाद शुभम, धन्यवाद तेजस दिलेल्या या माहितीबद्दल.